श्रीमंत शाहू महाराजांची माजी सैनिकांबरोबर रंगपंचमी. लोकसभा निवडणुकीचे रणधुमाळी सध्या सुरू आहे. या पार्श्वभूमीवर नेते मंडळी एकमेकांवर टीकेचे रंग उधळण्यात व्यस्त आहेत. अशातच आज रंगपंचमीनिमित्त महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी कोल्हापुरातील माजी सैनिकांबरोबर रंगपंचमी साजरी केलेली आहे. छत्रपती घराणं आणि भारतीय सैनिक यांचं एक वेगळं नातं आहे. त्यामुळे सर्व माजी सैनिकांनी शाहू महाराजांना रंग लावत त्यांना पाठिंबा असल्याचं दाखवून दिलं.
आज रंगपंचमीच्या निमित्ताने आज रंगपंचमी आहे. या निमित्ताने आज इथं मोठ्या संख्येने माजी सैनिक इथं उपस्थित आहेत आणि नागरिकही उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर प्रेस मीडियासुद्धा या रंगपंचमीच्या निमित्ताने आज इथं आला आहे. प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियाचे सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व आज इथं उपस्थित आहेत. या सर्वांना रंगपंचमीच्या निमित्ताने आज मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि असाच तिरंगा आपण हातात उंच वर ठेवून आपल्या राष्ट्राचा सन्मान नेहमीच करत राहावा अशी मी तुम्हाला सांगू इच्छितो.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.